हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचं मी रूटीन तुमच्यासोबत सकाळचं मॉर्निंगचं शेअर करणार आहे. तर सकाळी सगळ्यात पहिले उठले मी आणि आता इथं भांडी जी रात्री धुवून ठेवलेले होते तर ते लावून घेते आणि इकडं मला पाणी पिण्यासाठी पण गरम करत ठेवले. तर आता गरम पाणी घेते. तर ह्याच्यामध्ये कधी आठवणीत राहिलं तर मध घेते, कधी विसरते. तर आज आहे आठवणीत तर मध घेऊन टाकते. त्याने काय होतं, पोट साफ होतं, त्यामुळं मग मी उठलं की गरम पाणी पिते. आणि आता पटकन भांडी लावून घेऊन स्वयंपाकाला चालू करते, कारण सात वाजता उठले, जास्त काही लवकर उठलेलं नाही, तर आठपर्यंत पूर्ण स्वयंपाक तयार पाहिजे. तर आता इथं स्वयंपाकामध्ये मग आज भाजी म्हणजे अशी पटकन शिजणारी पण नव्हती, तर त्यामुळे थोडंसं विचार केला आणि काय द्यायचं, तर मग आज कांदा ज्या म्हणजे जास्त चिरून ठेवते मी, भुर्जी देणार आहे त्यामुळं. तर भुर्जीमध्ये थोडासा जास्त कांदा जेवढा आपण वापरेल तेवढा ती भुर्जी छान होते. तर आता इथं मी कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून ठेवते आणि मग कांदा चिरे चिरे चिरेपर्यंतच इकडे चहा पण ठेवला, म्हणजे तोपर्यंत कांदा चिरून होईपर्यंत चहा पण होते. तर हा मिस्टरांसाठी मिस्टरांसाठी चहा बनवते, माझ्यासाठी वेगळा बनवते, तर त्यांच्यासाठी दुधाचा म्हणजे साखर घातलेला बनवते आणि मी गुळाचा बनवते, तर त्यामुळं मग तो नंतर बनवते. तर सकाळी उठायला उशीर होणार आहे माहीतच असतं मला, कारण रात्री बारा साडेबारा एक वाजता झोपून लवकर उठणं शक्य नाही आहे. दिवसभर पण जास्त वेळ भेटत नाही आराम करण्यासाठी, त्यामुळं मग मी पीठ आदल्या दिवशीच रात्रीच मळून ठेवते. मग पीठ उठल्यानंतर लगेच फ्रीजमधून थोडासा थोडा वेळ बाहेर काढून ठेवते, असं म्हणजे व्यवस्थित नॉर्मल होते ते पीठ. आणि मग थोडंसं ब चपाती करायच्या आधी पण थोडेसे असे मळून घेऊन मग लगेच गोळे करून चपाती बनवायला घेते. तर छान होतात चपाती आणि फुगतात पण छान चपात्या, जर पीठ छान असं आपलं भिजलं असेल तर. जरी तुम्ही लगेच चपाती करून बनवायला घेणार असेल तर ॲटलिस्ट अर्धा तास तरी पीठ भिजवायचं, म्हणजे छान चपात्या येतात. तर आता इकडं चपाती झाली, भुर्जी पण तिकडं म्हणजे चपाती बनवते, इकडं भुर्जी टाकली आहे. तर आता असं म्हणजे सकाळचा टिफिन तर झाला, मग त्याच्यानंतर बाकीची तयारी. नंतर आता चपात्या होत आल्यात, मग माझ्यासाठी चहा ठेवते. तोपर्यंत ब्रश वगैरे करून मग मी लगेच चहा घेते. उठलं की म्हणजे आंघोळीच्या आधी चहा घेते. काही जण पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहीत नसेल, कारण मला ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, त्यामुळं मग मी उठलं की चहाबरोबर काहीतरी खाते. पण ॲक्च्युली चहा पण नाही घेतला पाहिजे, पण मग दुसरं काही सकाळी सकाळी मला जात नाही, तर त्यामुळं मग मी थोडंसं असा गुळाचा चहा घेते. गुळाच्या चहासोबत मग थोडीशी चपाती वगैरे खाते, मग थोडंसं पोटात गेल्यानंतर जास्त काही असं पित्त वगैरे होत नाही.
तर आता छान चहा जरा थोडा पाच मिनटं बसून घेतला आणि मग त्याच्यानंतर लगेच पटपट बाकीच्या कामाला चालू केलं. तर आता आज काही जास्त क्लिनिंग डीप क्लिनिंग करणार नाही आहे, थोडीशी जी नॉर्मल आहे तर तीच क्लिनिंग चालू केली. आणि क्लिनिंग चालू केली तर तोपर्यंत पाणी पण आंघोळीसाठी गरम करत ठेवलं आहे. तर आता हे सगळं सोफा वगैरे जे टेबल आहे तर ते नेहमीच क्लिनिंग करून घेते. आणि आता त्याच्यानंतर पूर्ण सगळीकडे झाडू मारून घेतला. खरं तर कधी कधी झाडू मारायची गरज नसते, म्हणजे ज्यावेळी जास्त कचरा वगैरे घाण नसते त्यावेळी डायरेक्ट मी कधी कधी फुर फरशी पुसायला घेते. पण जरा जास्त कचरा असला की मग आधी झाडून घ्यावंच लागतं, कारण मग ते फरशी पुसताना सगळं मग ते सगळ्याच म्हणजे पाण्यात खराब होऊन जातं त्यामुळं. आणि आधी घर आमचं घाण पण व्हायचं नाही, आता विहीन ती मोठी झाल्यापासून थोडंसं जास्तच खराब होते, नाहीतर आधी पूर्ण असं क्लीन क्लीन असायचं, एकदम छान वाटायचं. पण आता जरा थोडंसं साफसफाई करण्यासाठी जास्त वेळ लागतोय, कारण खराब पण होते तेवढं. तर आता फरशी पुसायला घेतली मी आणि आज आहे मंगळवार, तर त्यामुळे आता पाण्यामध्ये मीठ आणि हळद गोमूत्र तर संपलं आहे, त्यामुळं मीठ हळद घालून घेतली आणि आता पूर्ण फरशी पूर्ण सगळी पुसून घेते व्यवस्थित. तर फरशीवरती काही डाग वगैरे असले तर ते तिथे थोडंसं असं पाणी ठेवून द्यायचं आणि त्या पाण्यामध्ये भिजून ते लगेच डाग रिकामे होतात कधीही. जास्त असं काही आपल्याला फ्लोअर क्लिनरसाठी वापरायची गरज नाही. तर पाणी एक दोन दिवस झालं मी गॅसवरती संप म्हणजे तापवते, गरम करते, का तर हा गॅस आहे तो सिलेंडर संपवायचा आहे. आम्ही गावी जायच्या आधी हा गॅस सिलेंडर भरून आणलेला, तर तो अजूनही संपलेला नाही आहे, त्यामुळं मग मी थोडंसं गॅसवरतीच पाणी गरम करते दोन दिवस झालं. तर आता माझं आंघोळ झाल्यानंतर लगेच विहीचं पण पाणी ठेवलं, विहीची आंघोळ म्हणजे तिला पटकन आंघोळ घालून घेतली, तिचंही पाणी गरम करून आता परीसाठी इथं गुट्टी बनवून घेते, म्हणजे परी उठली की लगेच तिला चारता येईल, कारण मग उठली की तिला खूप भूक लागते, रात्रभर जास्त उठत नाही ती, एक दोन वेळ उठते, मग उठल्यानंतर तिला लगेच भूक लागते, त्यामुळं ती उठली की मग तिला पटकन असं लगेच गुटी बनवून ठेवते मी. तर आता परी पण उठली, आता तिच्यासाठी पटकन तिला बनवलेली गुटी आहे तर ती लगेच आता चारून घेते. आणि गुटी आहे तर ती थोडीशी पातळच बनवायची असते, म्हणजे दूध थोडंसं जास्त घ्यायचं, कारण थोडीशी घट्ट जर गुटी असेल तर ती थोडीशी बाळाला घेताना त्रास होऊ शकतो, त्यामुळे थोडीशी पातळ अशी जास्त बनवायची, म्हणजे बाळही प पटकन असं पितं आणि त्याच्या हेल्थसाठी पण छान असतं, पचण्यासाठी वगैरे. तर त्या परीची गुट्टी घालून झाली, लगेच तिला गुट्टी घातली की मग तिचे कपडे चेंज करते, थोडंसं तिचं तोंड हात धुवून, आणि मग लगेच तिचे कपडे वगैरे चेंज केलं की ती तिला पण थोडंसं असं फ्रेश वाटतं, मग थोडा वेळ ती खेळते आणि लगेच झोपून जाते. तर तिचं हे म्हणजे रोजचं ठरलेलं शेड्यूल आहे. आणि हे मीही पटकन मग सकाळी अशी कामं करत राहिलं की मग मला स्वतःला आवरायला पण वेळ भेटत नाही आणि पण कामं पटपट होऊन जातात, त्यामुळं मग जरी आवरायचं राहिलं तरी लहान मुलांच्या त्यात असं होतंच थोडे दिवस. आता हे शेड्यूल राहणार एकदम बिझी बिझी, नंतर मग थोडा स्वतःसाठी वेळ भेटेल. तर आता हे परीचं आवरल्यानंतर मग मी लगेच आधी देवपूजा करून घेतली, कारण एक वेळ देवपूजा राहिली सकाळची की तर राहून जाते. आणि आज मंगळवार आहे तर स्पेशली आज पूजा करायची करायचीच होती. आणि आज खूप छान वाटलं, कारण हे बघा फुलं पण भेटलेली छान अशी आणि गुलाबाची फुलं पण देवीला वाहिलेली, तर छान वाटत होतं असं. सकाळची पूजा झाली, आता उंबरठा पूजा करून घेते. उंबरठा पूजनासाठी ह्याच्यामध्ये हळदीचं लेपन बनवले, तर त्या हळदी ह्याच्यामध्ये हळद, चंदन पावडर आणि थोडंसं जे नॉर्मल पाणी आहे तर तेच घेतलं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं. जर कोणाकडं म्हणजे गुलाबजल वगैरे असेल, थोडंसं असं सुगंधित जल कोणतंही किंवा दुसरं काही, तर तेही वापरू शकतो आपण. तर आता इथं उंबरठा लेपन पण झालं आहे, आता पूजा उंबरठ्याची पूजा करून घेते आणि मग नंतर रांगोळी काढून घेते. तर हे रोजचं मंगळवारचं आणि शुक्रवारचं माझं उंबरठा पूजनचं रुटीन असतं. देवपूजा झाली की लगेच उंबरठा पूजन पण करून घेते मी. तर आता रांगोळी पण पटकन काढून घेते. आणि हे सकाळचं थोडंसं बिझी शेड्यूल असतं, तर पटकन कामं करून घेतली कसे लगेच सकाळची कामं होऊन जातात. सकाळी आपणही फ्रेश असतो आणि पटकन कामं आवरली की आपल्याला घरही थोडंसं असं छान वाटतं, कारण क्लिनिंग वगैरे केली की मग सगळीकडेच वातावरण प्रसन्न होऊन जातं. तर आता छान माझी देवपूजा झाली, बाहेरची उंबरठा पूजा पण झाली. आता इथं मंद दरवाजावरती मी हळदीच्याच ह्यानी स्वस्तिक काढते असं. तर हळदीचं स्वस्तिक हे काढलं तर असं छान असतं, नजरदोष वगैरे होत नाही आपल्या घरात. तर आता सगळं झालं, आता थोडंसं माझं आवरते, बराचसाच वेळ झाला. आणि मग केस वगैरे विंचरले, तर केस विंचरायचा मला खरंच कंटाळा येतो, कारण माझे केस आहेत पूर्ण करली आणि दहा ते पंधरा मिनटं सहज लागतात त्याला केस धुतल्यानंतर, ज्यावेळी पहिल्यांदा केस विंचरते तेव्हा. त्यामुळं मग खूप म्हणजे गुंता वगैरे असतो. तर आता केस विंचरून झाले की मग लगेच कपडे धुवून घेते. बारा वाजले आणि आज कपडे धुताना काही व्हिडिओ बनवला नाही, कारण विही पण असते आणि ती मग लगेच पटकन येते, त्यामुळे सगळे कपडे धुवून झाले. आता व्यवस्थित कपडे सगळे सुकवून टाकते, सुकायला टाकते. आणि इकडं बाहेर ब्लँकेट वगैरे असतील तर ते सकाळचे रात्रीचे जे काही सू वगैरे केलेले असते मुलीने तर ते सुकत टाकावेच लागतात. असं छोटं बाळ आहे त्यात, त्यामुळं हे सगळं नॉर्मलच आहे. ज्यांना ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्यांना तर माहितीच आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आता वाजले एक, तर हे सगळं आवरायला एक वाजले आणि मग त्याच्यानंतर मी केलं जेवण. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढं. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.